कटवडा. बारीक ते बारीक कांदा कट करायचा आहे. जेवढा शक्य तेवढा बारीक कांदा कट केल्यावर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आलं घालायचं आहे आणि लसूण सुद्धा सोलून घालायचे आहेत. थोड्याशा मिरच्या आणि त्यानंतर कोथिंबीर घालून याची पेस्ट करायची आहे. मातीच्या भांड्यात तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. थोडं मीठ घालायचं आहे, त्यामुळं कांदा फास्ट परतला जातो. लाल खरपूस झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आणखीन एक वाटण केलंय. या वाटणामध्ये खोबरं, तीळ, मगजबी, आलं लसूण, लवंग, दालचिनी हे सगळं घालून एक मिश्रण केलं आहे. हे विकत पाहिजे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर मिरची पूड आणि कांदा लसूण चटणी आणि हळद घालायची आहे. यामध्ये अलगद हातानं पाणी ओतायचं आहे, अगदी ढगाळ पण करायचं नाही. त्यानंतर उकळी फुटल्यानंतर मस्तपैकी कट येतो. बघा आता कट आलेला आहे एकदम झणझणीत. इकडं वडे करण्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घालायचा आहे आणि मीठ घालायचं आहे. थोडंसं गरम झालेलं तेल घालून पाणी घालून हे व्यवस्थित अगदी गाठी न होता एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजेत. मित्रांनो, तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि जिरं आणि मोहरी घातलेली आहे. व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली होती ती घालायची आहे. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे, अगदी व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घातल्यावर आता हा खरडा आपला तयार झालेला आहे. तीन शिट्ट्याकडून बटाटे शिजवून घेतलेले आहेत. स्मॅश करायचे आणि त्यानंतर हा खरडा यामध्ये घालायचा आहे. पुन्हा एकदा सगळे एकत्र करून घ्यायचं आहे आणि गोळे करायचे आहेत हातावर. चपटे किंवा तुम्ही गोल करू शकता. अशा पद्धतीनं हे गोळे तयार करून ठेवलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल अगदी गरम झाल्यावर पिठामध्ये हे गोळे टाकायचे आहे आणि अलगद हातानं वडे सोडून घ्यायचे आहेत. ते असे मस्तपैकी बुडबुड यायला लागतात आणि गोल्डन ब्राऊन असे झाल्यानंतर काढून घ्यायचे. अगदी कमर्शियल पद्धतीनं हा कटवडा झालेला आहे. मधनं कापून घ्यायचा, त्यामध्ये कट घालायचा आहे अगदी झणझणीत कोल्हापुरी. वरनं बारीक चिरलेला कांदा घाला. तुम्हाला मटकी आवडत असेल तर मटकी शिजवून घालू शकता. लिंबू आणि कोथिंबीर टाकायचा आणि दोन पाव याच्याबरोबर ठेवले. तुम्ही पेटी पाव सुद्धा वापरू शकता. आता ताव मारा. मित्रांनो, कटवडा आता रेडी झालेला आहे आणि आशुतोष सध्या केटरिंगचे कामं सुद्धा घेतोय आणि भरपूर काम त्याकडे आहे. तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने काम देऊ शकताय. आणि कटवडा कसला झाला बघा, खतरनाक, एक नंबर.